हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? आशा करते तुम्ही सगळे आनंदात असाल. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर सध्याच्या या धावपळीमध्ये बघा व्हिडिओ ना सगळे असे वेळी अवेळी येत आहे. म्हणजे माझा जो ठरलेला एक टाईम आहे 12 वाजता रोज दुपारी मी व्हिडिओ पोस्ट करते. तर बघा सध्या ना एकतर टायमिंगही आणि रोजच्या रोज बघा मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत असते. तर सध्या आता रोजच्या रोज व्हिडिओसुद्धा तुमच्यासोबत शेअर करायला काही जमत नाही आहे, कारण सध्या आता बघा म्हणजे आई दुर्गाची पूजा आहे, सोबतच सप्तशतीचे पाठ असतात, असं काय ना काय पूजा पाठ आपली चालू असते. तर त्यामुळे सध्या आता टायमिंग आणि रोजच्या रोज जे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते तर ते सध्या थोडंसं म्हणजे मिसमॅच होत आहे, तर त्यासाठी सॉरी. तर बघा व्हिडिओची सुरुवात बघून तुम्ही समजलेच असाल की आजचा जो व्हिडिओ आहे तर तो कशाविषयी आहे म्हणून. अर्थातच जो व्हिडिओ आहे तो आहे कन्यापूजनाचा. सप्तमीच्या दिवशीचा व्हिडिओ आहे हा, म्हणजे रविवारचा. रविवारला सप्तमी आलेली, तशी षष्ठी होती, कारण यावर्षी बघा जी तृतीया तिथी आहे तर ती 2 दिवसाला आली. तर त्यामुळे मग रविवारी नवरात्रीचा 7वा दिवस होता, पण त्या दिवशी ना षष्ठी होती. तर रविवारच्या दिवशी मी कन्यापूजन ठेवलं, कारण बघा रविवारी सगळ्यांना सुट्टी असते आणि मुलीही एकदम इझिली मिळून जातात, नाही तर मग मुली शाळेत गेल्या की मुलं मिळायला बघत नाही. तर त्यामुळे मग मी म्हटलं रविवार आहे आजच्या आणि छान अशी सुट्टी असते सगळ्यांना, तर त्या दिवशी मी ना कन्यापूजन ठेवलेलं. तर बघा जे चणे असतात काळे चणे, तर ते मी ना रात्रीच भिजत घातले होते, तर त्यांना आधी ना बॉईल करून घेतलं. म्हणजे बघा दुपारपासून स्वयंपाकाला सुरुवात केली, सायंकाळी 5-5:30च्या दरम्यान मी जेवण ठेवलं होतं आणि दुपारी 2:30-3पासनं सुरुवात केली आहे, कारण हे सगळं बनवायला बघा थोडासा ना वेळच लागतो त्यामुळे. आणि त्यातल्या त्यात आजचं जे जेवण आहे तर ते कांदा लसूण न घालता आजचं जेवण मी बनवते. म्हणजे नवरात्रीमध्ये आम्ही लोकं खातो कांदा लसूण, पण ज्या दिवशी मी कन्यापूजन ठेवते त्या दिवशी कांदा लसूण मी अजिबात टाकत नाही, कांदा लसणाचा अजिबात वापर करत नाही त्या जेवणामध्ये कन्यापूजनाच्या. तर त्यामुळे मग बघा थोडंसं ना म्हणजे हिशोबाने सगळं बनवावं लागतं. तर छोले बॉईल करून घेतले आणि सोबतच कढीसुद्धा बनवून घेतली. आणि त्यानंतर जे चणे आहेत, काळे चणे जे असतात, तर ते मला म्हणजे फोडणी करायचे होते. तर त्यासाठी बघा जी अद्रक असते ती, थोडंसं जिरं आणि थोडासा सांबार यांची ना एक पेस्ट बनवून घेतली, सोबतच टमाटरांची सुद्धा पेस्ट बनवून घेतली. बघा ज्यांना कुणाला ना विना कांद्या लसणाचं जेवण बनवायचं असेल तर म्हणजे ते कशा प्रकारे बनवायचं तर ते तुमच्यासोबत इथे शेअर करत आहे मी. तर बघा आलं आणि थोडीशी सांबार घेतली, थोडंसं जिरं घेतलं आणि त्यांची एक पेस्ट बनवून घेतली, टमाटरांची पेस्ट बनवून घेतली. फोडणीसाठी तेल तापवलं, त्यामध्ये जिरं घातलं, एक जी अख्खी मोठी विलायची असते तर ती घातली, एक छोटासा कलमीचा तुकडा टाकायचा, कढीपत्ता घातला आहे आणि त्यानंतर टमाटरची ग्रेव्ही घातली, कारण डायरेक्ट जर आपण इथे तिखट मीठ घालायला घेतलं तर तिखट मीठ जळतं, त्यामुळे मग आधी टमाटरची ग्रेव्ही टाकायची आणि त्यानंतर मग तिखट मीठ जे काही आपल्याला टाकायचं आहे तर ते घालायचं. तर इथे मी मिरची पावडर घातली, धनिया पावडर घातला थोडासा आणि सोबतच मीठ, हळदी, थोडासा काळा मसाला घातला आणि जे बॉईल केलेले चणे होते तर ते घातले. आणि त्यानंतर मग थोडासा ना तिळाचा कूट घालायचा आणि थोडासा जे दाणे असतात, शेंगदाणे असतात तर त्याचा कूट घालायचा. त्याच्याने ना जी भाजी आहे म्हणजे जे चणे आहे तर त्याच्यानं टेक्स्चर छान असा लच्छेदार येतो. तर ते मी घातलेलं इथे आणि छान यांना झाकून पुन्हा शिजवून घ्यायचं. त्यानंतर मग आज मसाले भात बनवणार आहे. प्रत्येक वर्षी आलूची जी भाजी असते तर ती बनवते मी, पण यावर्षी सानूबाईचं म्हणणं होतं की मसाले भात बनवूयात म्हणून, तर मसाले भाताची जिथे माझी तयारी चालू आहे. सगळी साधनसामग्री जी आहे तर ती मी कट करून घेतली, थोडासा पनीरसुद्धा कट करून घेतला. आता इथे सुद्धा बघा फोडणी करायची आहे तर तेल तापवून जिरं घातलं, मोठी विलायची घातली, कलमीचा एक तुकडा घातला, थोडासा कढीपत्ता घातला. आणि याच्यासाठी बघा मी ना हिरवी मिरची आणि सांबार आणि थोडासा आलं याची पेस्ट बनवलेली होती तर ती घातली आहे इथे. म्हणजे हिरव्या मिरचीची जी पेस्ट आहे तर ती बऱ्यापैकी बनवलेली होती मी, म्हणजे त्यामध्ये मला फारसं असं लाल तिखट टाकावं लागणार नाही या हिशोबाने. तर ते घातलं आणि ते थोडंसं तेलामध्ये परतलं की त्यानंतर मग जे मसाले असतात आपले, हळद, मीठ, थोडासा काळा मसाला, धनिया पावडर आणि थोडंसं तिखट घातलं. यामध्ये जास्त घातलं नाही कारण ऑलरेडी इथे मी मिरचीची पेस्ट बनवून घातलेली होती त्यामुळे. तर अगदी थोडंसंच ना इथे तिखट घातलं, कारण बघा लहान मुलं असतील तर त्यांच्या हिशोबानेच आपल्याला ना जेवण बनवावं लागतं. तर म्हणून मग मिरचीची जी पावडर आहे तर ती मी अगदी थोडीशीच घातली. त्यानंतर टमाटर घातले आहेत आणि जे टमाटर आहे तर ते ना थोडेसे एका वाफेवर शिजवून घेतले आणि त्यानंतर यामध्ये जे कोबी वगैरे होती म्हणजे फ्लावर्स वगैरे होते, गाजर घातले होते, मटर आणलेला होता आणि थोडेसे काळे चणे इथे घातलेले आहेत मी. तर जे जे साहित्य आपल्याला घालायचं आहे तर ते सगळं साहित्य मी इथे घातलं आणि त्यांना बघा एका वाफेवरनं पुन्हा आणखी शिजवून घेतलं. तांदूळ आधीच धुवून ठेवलेले होते तर तांदूळसुद्धा यामध्ये आता घालून घेते. तर बघा म्हणजे प्रत्येक वर्षी आपण ना जिरा राईस वगैरे बनवतो तर म्हणजे अशा पद्धतीने जरी आपण त्यांना मसाले भात वगैरेही चारला तर मुलांना आवडीने खातात आणि सगळ्यांनी खरंच छान खूप असं आवडीने जेवण केलं त्या दिवशी आणि मला इतकं छान वाटलं. तर इथे तांदूळसुद्धा घातले आणि त्यांनासुद्धा बघा एका वाफेवर पुन्हा आणखी शिजवून घेतलं. जेव्हा आपण मसाले भात बनवतो तर त्यामध्ये ना गरम पाणी टाकायचं, याच्याने ना भात छान असा नरम होतो आणि अगदी असे जे दाणे दाणे आहेत तर ते वेगवेगळे होतात आणि शिजतोसुद्धा पटकन. तर त्यामुळे मग ना जेव्हाही मला मसाले भात बनवायचा असतो तर त्यामध्ये मी गरम पाणी घालते. नंतर मग थोडंसं पनीरसुद्धा घातलं, कारण पनीरमुळे ना भात थोडासा छान वाटतो, तर त्यामुळे पनीरसुद्धा घातलं आहे आणि थोडंसं लिंबू पिळून घेतलं म्हणजे भाताला थोडासा आंबटपणा येईल त्यामुळे. म्हणजे प्रत्येक वेळा मी थोडंसं ना दही घालते, पण यावेळेला थोडासा लिंबू पिळून घेतला.
आणि पुन्हा आणखी झाकून शिजण्यासाठी ठेवलं आहे. त्यानंतर मग शिळा बनवायचा होता, हलवा ज्याला आपण म्हणतो, तर त्यासाठी इथे कढईमध्ये तूप तापत ठेवलेला आहे आणि त्यामध्ये घातलेला आहे रवा. रव्याला ना छान असं परतून घ्यायचं, भाजून घ्यायचं, म्हणजे रव्याचा जोपर्यंत रंग चेंज होत नाही तोपर्यंत छान त्याला 15-20 मिनटं अगदी लो फ्लेमवर ना भाजून घ्यायचं. त्यामध्ये सुद्धा गरम पाणी टाकायचा. गरम पाण्याने जो शिळा आहे तो सुद्धा छान असा मऊ लुसलुशीत होतो. तर जितका रवा घातलेला होता त्यापेक्षा थोडीशी एकमूठ जास्तची साखर घालायची, म्हणजे रव्याचं प्रमाण आहे तितकीच साखर, त्याहून थोडीशी एकमूठ आणखी जास्त साखर घालायची जर तुम्हाला चांगलं गोड आवडत असेल तर, नाही तर मग जितका रवा आहे तितकीच साखर घातली तरी चालते. त्यानंतर मग त्यामध्ये जे जे साहित्य रिक्वायर्ड आहे, खोबऱ्याचं किस आहे, चारोळी आहे, वेलची पावडर आहे, ड्रायफ्रूट आहे, तर अशा पद्धतीने त्यामध्ये टाकून घेतलं. वरून पुन्हा आणखी थोडंसं साजूक तूप टाकायचं, त्याच्याने जो रवा आहे तर तो छान असा दाणेदार बनतो, म्हणजे जो शिरा आहे तर तो छान असा दाणेदार बनतो आणि खायलासुद्धा खूप असा चविष्ट लागतो. तर त्यामुळे थोडंसं तूप टाकून घेतलं. पुऱ्यासुद्धा काढून घेतल्या. सगळा स्वयंपाक आटोपला. त्यानंतर कन्या भोजनाच्या आधी एकदा पुन्हा आईची पूजा करून घेतली, दिवा लावून घेतला, अगरबत्तीने ओवाळून घेतलं, नमस्कार करून घेतला. आणि बघा, जेव्हा आपण Kanya Pujan ठेवतो ना, तर मुलींना जेवायला द्यायच्या आधी ना एकही गोष्ट आपल्याला करायची असते. अशा प्रकारे दोन दोन पुऱ्यांचे 9 जोडे आपल्याला काढायचे आहेत, म्हणजे 9 ठिकाणी दोन दोन पुऱ्या काढायच्या आहेत. त्यावर थोडासा शिळा आणि थोडेसे चणे काढून घ्यायचे आणि हा जो नैवेद्य आहे तर तो आधी देवी आईला लावायचा. अठावरी म्हणतात याला. म्हणजे कन्यापूजनाचा ना हा एक नियमच आहे की मुली आल्या की डायरेक्ट त्यांना जेवायला देण्यापेक्षा अशा प्रकारे 9 ठिकाणी असा नैवेद्य काढून घ्यायचा. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकत असाल. तो आधी देवी आईच्या समोर ठेवायचा आणि त्यानंतर मग मुली आल्या की त्यांना हा नैवेद्य आधी जेवायला द्यायचा आणि त्यानंतर मग आपलं जे दुसरं जेवण आहे तर ते द्यायचं. तर छान असं बघा सगळा नैवेद्य जो आहे तर तो मी देवी आईला लावून घेतला. अठावरी म्हणतात याला. मुली आलेल्या होत्या आणि आज रविवार होता तर सानूसुद्धा घरी होती आणि किट्टू गेलेली तिच्या मामाच्या गावला. म्हणजे बघा काल ना व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की किट्टूच्या हाफ इयरली एक्झामचा रिझल्ट होता आणि त्यानंतर मग तिला 10 दिवसाचा ऑटम ब्रेक लागलेला आहे. तर रविवारी माझे बाबा आणि भाऊ इथे डॉक्टरकडे आले होते, बाबांचं थोडंसं चेकअप चालू आहे त्यासाठी. तर त्यांच्यासोबत ती गेली मामाच्या गावला आणि घरी मी Kanya Pujan ठेवलं. तिला म्हटलंही की नको जाऊ, पण ती नाही ऐकली. तर म्हटलं चला ठीक आहे, असू द्या. तर मुली आल्या आधी त्यांचे ना सगळ्यांचे पाय धुवून घेतले, त्यांना छान असा आलता लावून घेतला, हळद कुंकू लावून घेतला आणि त्यानंतर मग त्यांना म्हणजे जेवायला दिलेलं. तर आधी बघा ज्या मुली आलेल्या होत्या तर त्या सगळ्या मुलींना आधी जो देवी आईजवळ मी प्रसाद जो ठेवलेला होता, अठावरी जी ठेवलेली होती, तर ती लावून ती मुलींना दिली आणि त्यानंतर मग हे जे साधं जेवण आहे तर ते साधं जेवण जेवायला दिलं. आज सानू घरी होती त्यामुळे ना इतकी मदत झाली तिची. मागच्या वेळेला बघा मागच्या वर्षी जेव्हा मी ना Kanya Pujan ठेवलेलं तर सानूचे पेपर होते, तर ती म्हणजे सुट्टीही घेऊ शकत नव्हती. तर त्यामुळे एकटीच्या मागे ना इतकी धावपळ होते, कारण बघा जेव्हा लहान मुलं असतात ना तर प्रत्येकाचं आपलं मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, असं काय ना काय त्यांचं चालू असतं आणि इतकं गोंधळल्यासारखं होतं. म्हणून मग कोणीतरी एक जण मदतीला असला की बरं होतं. सगळ्यांची जेवणं आटोपले, त्यानंतर त्यांना गिफ्ट द्यायचे होते, तर रुमाली मी आणलेल्या होत्या त्यांच्यासाठी आणि चॉकलेट आणलेले होते. तर त्यामध्ये बघा त्यांचं मला हा रंग नको, तो रंग पाहिजे, तो रंग नको, तो रंग पाहिजे, तर असं काय काय त्यांचं चालू होतं. मुलींचे जेवणं आटोपले, त्यानंतर बघा लहान मुली ज्या आपल्या आईबाबांसोबत आलेल्या होत्या तर त्यांनाही प्रसादासाठी म्हणून जेवण दिलं. नंतर माझ्या शेजाऱ्यांना प्रसाद द्यायचा होता मला, म्हणजे हा जेवणाचा ताट द्यायचा होता, तर त्यांच्यासाठी पुन्हा आणखी छान अशा गरम गरम मी पुऱ्या शेकून घेतल्या. आणि त्यानंतर मग देवी आईची पूजा आणखी करायची आहे, कारण एक सप्तशतीचा पाठ करायचा आहे, म्हणजे हा आहे अखेरचा पाठ सप्तमीला, म्हणजे रात्रीच्या वेळेला हा अखेरचा पाठ केला मी. तर त्यांच्या इथे नैवेद्य वगैरे नेऊन दिला, प्रसादाचं ताट नेऊन दिलं. त्यानंतर देवी आईची पूजा करून घेतली, आरती करून घेतली आणि त्यानंतर सप्तशतीचं हे पाठ मी करायला घेतलं. तर 8-8:30 वाजेपासून 10:30 वाजेपर्यंत सप्तशतीचा जो पाठ आहे तर तो माझा आटोपला. त्यानंतर मग आम्हीसुद्धा जेवण करणार. तर अशा पद्धतीने होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ इथेच संपवते. आशा करते तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ कुठे जरी आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला असंच मिळत राहील. व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा कमेंट करून सांगत चला. पुन्हा भेटूयात आपण नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. हर हर महादेव.